दाटे गावात मोफत आरोग्य शिबिराला उत्स्फूर्त प्रतिसाद. कै. जानकू कांबळे यांच्या स्मरणार्थ आणि विष्णू कांबळे यांच्या वाढदिवसानिमित्त उपक्रम. विजया हॉस्पिटल आणि सिद्धार्थ नेत्रालय बेळगावच्या सहकार्याने मोफत आरोग्य तपासणी.
दाटेगावचे सुपुत्र व सामाजिक कार्यकर्ते विष्णू कांबळे यांच्या मातोश्री कैलासवासी जानकू रामचंद्र कांबळे यांच्या स्मरणार्थ तसेच त्यांच्याच वाढदिवसानिमित्त आयोजित आरोग्य शिबिराला गुडेवाडी, बेरडवाडा आणि वरगाव परिसरातील ग्रामस्थांचा मोठा प्रतिसाद लाभला. शिबिराचे आयोजन विजया हॉस्पिटल आणि सिद्धार्थ नेत्रालय बेळगाव यांच्या सहकार्याने करण्यात आले होते. शिबिराची सुरुवात जानकू रामचंद्र कांबळे यांच्या प्रतिमा पूजनाने झाली. दीपप्रज्वलन सरपंच किरण बसवानी नाईक, सरपंच महादेव नाईक, सामाजिक कार्यकर्ते विष्णू कांबळे, डॉक्टर देशपांडे, डॉक्टर वैष्णवी कुगजी आणि डॉक्टर साक्षी पाटील यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी डॉक्टरांनी विविध आजारांबाबत मार्गदर्शन करत सुमारे शंभर रुग्णांची तपासणी करून मोफत औषधोपचार दिले. विजया हॉस्पिटलच्या आरोग्य टीमकडून रक्त तपासणी, शुगर तपासणी तसेच विविध आजारांवर सल्ला देण्यात आला. तर सिद्धार्थ नेत्रालयामार्फत डोळ्यांची तपासणी व आवश्यक उपचार देण्यात आले. शिबिरासाठी भोजन व अल्पोपहाराची व्यवस्था अनुक्रमे विष्णू कांबळे व मुख्याध्यापक बाबूराव वरपे यांनी केली होती. यशस्वी आयोजनासाठी दाटे ग्रुप ग्रामपंचायतीचे सरपंच किरण नाईक, गुडेवाडीचे सरपंच महादेव नाईक, विद्यामंदिर गुडेवाडी शाळेचे मुख्याध्यापक नरसू पाटील, अनंत धोत्रे, आर टी पाटील व अन्य शिक्षकांनी विशेष सहकार्य केले. आरोग्य टीममध्ये doctor Vaishnavi Kugji, Shriya Jadhav, Sukhdei Nishad, Kirti A G, Chidanand, Jyoti S B, Deepa S N यांचा समावेश होता. नेत्र तपासणीसाठी डॉक्टर देशपांडे, डॉक्टर साक्षी पाटील, विजया लंकुंडी, रामकृष्ण रावळ, अरुण पाटील, बसीरा मोमीन यांनी सहभाग घेतला. या उपक्रमाला कृषी अधिकारी जीवन पालमपल्ली, मीनाक्षी नाईक, सुनीता नाईक यांची प्रमुख उपस्थिती होती. रुग्ण, ग्रामस्थ, शिक्षक, शालेय समिती सदस्य, सरपंच व सदस्य यांचे विष्णू कांबळे यांनी विशेष आभार मानले. हा उपक्रम समाजात आरोग्य जागृतीचा प्रकाश पसरवणारा ठरला.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.